ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. राधे राधे. नमस्कार यूट्यूब फॅमिली, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कसे आहात मग सगळे? मजेतच असाल ना? मग आपले व्हिडिओज पाहताय ना? मी आज तुमच्यासाठी बारा ज्योतिर्लिंगाची नावे, ती कोठे स्थित आहेत, मंदिराची आख्यायिका, त्यांचे नाव का तसे पडले व तेथील परंपरा हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी व्हिडिओ पूर्ण पहा व आपल्या व्हिडिओला लाईक तसेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ज्योतिर्लिंग हे एक पवित्र हिंदू प्रतीक आहे, जे हिंदू धर्मातील प्रमुख देवतांपैकी एक भगवान शिव यांचे प्रतिनिधित्व करते. हिंदू पौराणिक कथेनुसार ज्योतिर्लिंग हे भगवान शिवाचे स्वरूप आहेत, जे सर्वात शक्तिशाली आणि आशीर्वाद देण्यास आणि इच्छा पूर्ण करण्यास सक्षम मानले जातात. ज्योतिर्लिंगाची उत्पत्ती एका कथेशी संबंधित असल्याचे सांगितले जाते, ज्यामध्ये भगवान शिव बाणासूर आणि अंधकासूर या दोन राक्षसांचा अहंकार नष्ट करण्यासाठी प्रकाशस्तंभाच्या रूपात प्रकट झाले. भगवान शिवाचे ज्योतिर्लिंग म्हणून हे स्वरूप भारतभरात बारा वेगवेगळ्या ठिकाणी घडल्याचे सांगितले जातात, ज्यांना आता बारा ज्योतिर्लिंग तीर्थस्थान मानले जाते. ही तीर्थक्षेत्रे भगवान शिवाची सर्वात पवित्र पूजास्थळे मानली जातात आणि दरवर्षी हजारो भक्त येथे भेट देण्यासाठी येतात.
बारा ज्योतिर्लिंगाची नावे व ते कोठे स्थित आहेत ते आपण पाहूयात. सोमनाथ हे ज्योतिर्लिंग गुजरातमध्ये स्थित आहे. मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंग हे आंध्र प्रदेशात स्थित आहे. महाकालेश्वर ज्योतिर्लिंग हे मध्य प्रदेशात स्थित आहे. ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग हे मध्य प्रदेशात स्थित आहे. केदारनाथ ज्योतिर्लिंग हे उत्तराखंडमध्ये स्थित आहे. भीमाशंकर ज्योतिर्लिंग हे महाराष्ट्रात स्थित आहे. काशी विश्वनाथ ज्योतिर्लिंग हे उत्तर प्रदेशात स्थित आहे. त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग हे महाराष्ट्रातील नाशिकजवळ स्थित आहे. वैद्यनाथ ज्योतिर्लिंग हे झारखंडमध्ये स्थित आहे. नागेश्वर ज्योतिर्लिंग हे गुजरातमध्ये स्थित आहे. रामेश्वर ज्योतिर्लिंग हे तमिळनाडूमध्ये स्थित आहे. घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग हे महाराष्ट्रातील औरंगाबादजवळ स्थित आहे.
सोमनाथ हे पहिले ज्योतिर्लिंग मानले जाते. गुजरातच्या सौराष्ट्रामध्ये वेरावळजवळ आहे. या मंदिराच्या जवळच त्रिवेणी घाट आहे आणि येथे तीन नद्यांचा संगम होतो. अतिशय मनमोहक आणि सुंदर असलेल्या या मंदिराला भेट देण्यासाठी अनेक पर्यटक येथे येत असतात. काय आहे सोमनाथ ज्योतिर्लिंगाची आख्यायिका ते आपण पाहूयात. प्राचीन हिंदू ग्रंथानुसार सोम म्हणजे चंद्राने वक्षराजाच्या सत्तावीस कन्यांना दक्ष राजाच्या सत्तावीस कन्यांशी विवाह केला मात्र त्याचे रोहिणीवर जास्तच प्रेम होते आणि दक्ष राजाने इतर कन्यांवर अन्याय होतोय हे पाहून त्याला शाप दिला. चंद्राने शिवशंकराची आराधना करून त्या शापाचे निवारण करून घेतले. म्हणूनच या स्थानाला सोमनाथ हे नाव पडले. हे मंदिर चंद्राने निर्माण केले असा ऋग्वेदात उल्लेख आढळतो. म्हणूनच हे अत्यंत पवित्र मंदिर मानले जाते. सोमनाथ मंदिराचा इतिहास काय आहे ते आपण पाहूयात. हे मंदिर सातव्या शतकात बांधले गेले असे मानले जाते. अकराव्या ते अठराव्या शतकापर्यंत ते अनेकदा तोडून पुन्हा बांधण्यात आल्याचेही सांगण्यात येते. त्याचप्रमाणे गजनीच्या बेटमुद आणि इतर लोकांनीही अनेक वेळा हे मंदिर उद्ध्वस्त करून लुटण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याच ताकदीने हे मंदिर उभे राहिले. काय आहे इथली परंपरा ते पाहूयात. इथे चैत्र, भाद्रपद आणि कार्तिक महिन्यात पितरांचे श्राद्ध करण्याची परंपरा आहे. मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंगाचं दक्षिणेचा कैलास याही नावाने प्रसिद्ध असलेले हे मंदिर अत्यंत लोकप्रिय आहे. हे मंदिर आंध्र प्रदेश राज्यातील दक्षिणेला कृष्णा नदीच्या काठी श्री शैलम पर्वतावर आहे. या मंदिराला मल्लिकार्जुन नाव कसे पडले ते पाहूयात. देवी पार्वतीने म्हणजेच मल्लिका आणि भगवान शिव म्हणजेच अर्जुन म्हणून या स्थानाला मल्लिकार्जुन हे नाव पडले आहे. या मंदिराचा इतिहास काय आहे ते आपण पाहूयात. साधारण दुसऱ्या शतकापासून हे ज्योतिर्लिंग अस्तित्वात आहे. विजयनगरचा पहिला राजा हरिहरच्या काळातील हे मंदिर असल्याचे सांगण्यात येते. या मंदिराचा मुखमंडप ही याच काळातील असल्याचे समोर आले आहे. काय आहे या मंदिराची आख्यायिका ते आपण पाहूयात. जेव्हा गणपती आणि कार्तिकेय यांच्यात कोण सर्वप्रथम पृथ्वीला तीन प्रदक्षिणा मारून आधी येते अशी स्पर्धा लागली आणि श्री गणेशाने आपल्याच मातापित्यांना पृथ्वी मानून ही स्पर्धा पूर्ण केली, तेव्हा कार्तिकेय चिडून कैलास पर्वत सोडून निघून गेला. त्याला प्रसन्न करण्यासाठी श्री शंकर आणि माता पार्वती येथे प्रकट झाली. म्हणूनच या स्थानाला मल्लिकार्जुन असे नाव पडले आहे. काय आहे इथली परंपरा ते पाहूयात. श्रावण महिन्यात येथे अखंड अभिषेक केला जातो. तसेच शिवरात्रीला शिवपार्वतीची मिरवणूक काढली जाते. महाकालेश्वर हेही बारा ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग आहे. रुद्रसागराच्या किनारी असणारे हे सुंदर मंदिर आहे. असे मानले जाते की हे स्वयंभू आहे. हे मंदिर मध्य प्रदेशातील उज्जैन भागात स्थित आहे. या मंदिरातील मूर्ती दक्षिणमुखी असल्यामुळे या मूर्तीला दक्षिण मूर्ती म्हणूनही ओळखले जाते. या मंदिरात गणपती, कार्तिकेय आणि माता पार्वती यांचेही प्रतिमा आहेत. या मंदिरात माता स्वप्नेश्वरी वास असल्याचे मानले जाते. म्हणूनच येथे येऊन केलेली पूजा स्वप्नपूर्ती होते असा समज आहे. एवढेच नाही तर येथे बनवलेला नागचंद्रेश्वर मंदिराची दारे केवळ नागपंचमी दिवशीच उघडली जातात. महाकवी कालिदास यांनीही या मंदिराची प्रशंसा केल्याचा उल्लेख आढळतो. काय आहे यामागची आख्यायिका ते आपण पाहूयात. असे मानले जाते की एकदा ब्रह्मा, विष्णू आणि महेश चर्चा करत बसलेले असतात. शिवशंकरांना विष्णू आणि ब्रह्मदेवांची परीक्षा घेण्याचा विचार मनात आला. असे ठिकाण शोधून सांगा जेथे प्रकाशाचा अंत होतो. त्यांनी त्यासाठी एक स्तंभ उभारला. विष्णूने असे कोणतेच ठिकाण नसल्याचे सांगितले. परंतु ब्रह्माने खोटेच आपल्याला असे स्थान सापडल्याचे सांगितले. यावर क्रोधित होऊन शिवशंकरांनी त्यांना तुम्हाला कधीच पूजले जाणार नाही असा शाप दिला. ब्रह्मदेवाने त्यांना विनंती करून त्या स्तंभात आश्रय द्यायला सांगितला आणि त्या स्तंभाचे रूपांतर शिवलिंगात झाल्यापासून त्याला अधिक महत्त्व प्राप्त झाले. काय आहे इथली परंपरा ते पाहूयात. दर श्रावणी सोमवारी महाकाल आपल्या भक्तांना भेटायला बाहेर पडतात. याला महाकाल सवारी म्हणतात. येथे दीर्घायुष्यासाठी तसेच रोगनाशासाठी विशेष पूजा केली जाते. ओंकारेश्वर हेही ज्योतिर्लिंग मध्य प्रदेशाच्या उज्जैनमध्ये आहे. महाकालेश्वर ज्योतिर्लिंगापासून तीन चार तासांच्या अंतरावर हे ज्योतिर्लिंग आहे. या मंदिराची परिक्रमा पूर्ण ओंकारेश्वर पर्वत सर केल्याशिवाय पूर्ण होत नाही. हे देऊळ दिवसातील तीन वेळा बंद असते. सकाळी सात ते आठ आरतीची वेळ, दुपारी बारा वीस ते एक वीस जेवणाची वेळ आणि संध्याकाळी चार ते पाच ध्यानाची वेळ असे तीन वेळा हे मंदिर बंद असते. या मंदिरात कुबेराने तपश्चर्या करून शिवलिंगाची स्थापना केली आणि कुबेराच्या स्थानासाठी शंकराने स्वतःच्या जटेतून कावेरी नदीचा संगम पाहायला मिळतो. काय आहे इथली परंपरा काय आहे ते आपण पाहूयात. पहाटे चार वाजल्यापासून पूजा, अभिषेक आणि कुबेर महालक्ष्मींचा यज्ञ केला जातो. येथे अभिषेकासाठी फक्त नर्मदा नदीच्या पाण्याचाच वापर केला जातो. तसेच धनत्रयोदशीच्या रात्री देवाला ज्वारी अर्पण केली जाते. केदारनाथ ज्योतिर्लिंग हे सर्वात सुंदर आणि मनमोहक मानले जाणारे ज्योतिर्लिंग म्हणजेच केदारनाथ. समुद्रसपाटीपासून तीन हजार पाचशे त्र्याऐंशी मीटर उंचीवर असलेले हे मंदिर उत्तराखंड राज्याच्या रुद्रप्रयाग या जिल्ह्यात असून हिमालय पर्वतरांगांच्या मंदाकिनी नदीच्या किनारी बर्फाच्छादित श शिखरांवर वसले आहे. बारा ज्योतिर्लिंगापैकी केदारनाथ हे सर्वात सुंदर व सर्वात उंचीवर असलेले ज्योतिर्लिंग आहे. हे दुर्गम भागात असूनही भाविकांची येथे गर्दी असते. असे मानले जाते की या ज्योतिर्लिंगाच्या दर्शनाने स्वर्गाची दारे खुली होतात. काय आहे याची आख्यायिका ते आपण पाहूयात. कौरव आणि पांडवांमध्ये कुरुक्षेत्र येथे युद्ध झाले तेव्हा पांडवांचा विजय झाला, परंतु आपल्याच भावंडांना हरवल्याचे ते स्वतःला दोषी मानत होते. या पापापासून मुक्त होण्यासाठी पांडव शिवाची तपश्चर्या करण्यासाठी काशीला गेले. तेथून त्यांना हिमालयात जाण्याची आज्ञा मिळाली आणि ते हिमालय पर्वतावर आले. भगवान शिवशंकर त्यांना सहजासहजी पापमुक्त करणार नव्हते. त्यांनी एका महिषेचे अर्थात म्हशीचे रूप घेतले आणि ते गुप्त काशी येथे गेले. वेगळीच दिसणारी म्हैस पाहून भीमाने तिची शेपटी धरली. त्यांच्या शक्तीपुढे त्या म्हशीचे तुकडे झाले आणि पाच जाग्यावर पडले. ते पंचकेदार म्हणून ओळखले जातात. तिच्या पाठीचा भाग केदारनाथ येथे पडला आणि केदारनाथची निर्मिती झाली असेही म्हटले जाते. यानंतर भगवान शिवाने पांडवांना पापमुक्त केले आणि केदारनाथ येथे निवास करण्याचा निश्चय केला. काय आहे इथली परंपरा ते पाहूयात. इथल्या मंदिराचे दरवाजे मे ते नोव्हेंबर असे सहा महिने उघडे असतात, इतर इतर सहा महिने बंद असतात. या सहा महिन्यात शिवलिंगाजवळ सतत दिवा तेवत असतो. भीमाशंकर हे पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यात आहे. भीमाशंकर हे पर्यटनाच्या रूपातून अधिक नावारूपाला आले आहे. या ठिकाणी महाराष्ट्राच्या मुख्य नद्यांपैकी एक भीमा नदीचा उगम होतो. हे ज्योतिर्लिंग घनदाट जंगलाने वेढलेले असून एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली भीमाशंकर हे अभयारण्य म्हणून घोषित करण्यात आले. काय आहे इथली आख्यायिका ते आपण पाहूयात. कुंभकर्णाच्या वधानंतर त्याच्या पत्नीने आपला पुत्र भीमा याला देवतांपासून दूर ठेवण्याचा निर्णय घेतला. भीमा मोठा झाल्यावर त्याला तिने कुंभकर्णाच्या वधाचे सांगितले आणि आपल्या पित्याचा बदला घेण्याची आग भीमाच्या मनात लागली. देवतांचा बदला घेण्यासाठी त्याने ब्रह्मदेवाची तपश्चर्या करून सर्वात बलशाली होण्याचे वरदान मागून घेतले. एकदा असेच जाता जाता त्याने राजा कामरूपेश्वराला त्याची महादेवाची आराधना करताना पाहिले आणि संतापून त्याने राजाला महादेवाची भक्ती सोडून स्वतःची भक्ती करण्यासाठी सांगितले. राजाने याला ठाम नकार देताच त्याने राजाला बंदी केले. कारागृहातून राजाने मनोभावे शिवलिंग बनवले आणि त्याची पूजा तो करू लागला. ही बातमी भीमाला समजताच त्याने रागात तलवारीने ते शिवलिंग तोडण्याचा प्रयत्न केला. त्याचबरोबर त्यातून स्वतः महादेव प्रकट झाले आणि त्यांनी भीमाचा वध केला. राजाने श्री शिवशंकरांना तेथेच राहण्याची विनंती केली आणि महादेवाने त्या स्थानावर भीमाचा वध केल्याने त्या स्थानाला भीमाशंकर हे ना नामानिधान प्राप्त झाले. काय आहे इथला इतिहास?
बाराशे ते चौदाशे वर्षांपूर्वी बांधलेले हे मंदिर हेमाडपंथी आहे. असे मानले जाते तिथे स्वतः छत्रपती शिवाजी महाराज दर्शनासाठी जात असत. मात्र आता तेथे नवीन बांधकाम करून आधुनिक कॅमेऱ्याद्वारे आधुनिक कॅमेऱ्याच्या मदतीने संपूर्ण परिसरावर लक्ष ठेवण्यात येते. काय आहे इथली परंपरा? इथल्या शिवलिंगाचा आकार मोठा असल्याने येथील शिवलिंगाला मोटेश्वर म्हणून पूजले जाते. काशी विश्वनाथ उत्तर प्रदेशातील वाराणसी शहरात हे मंदिर स्थित आहे. या शहरात साधारण एक हजार सहाशे चोपन्न मंदिरे आहेत, म्हणून या शहराला मंदिरांचे शहर असेही म्हटले जाते. परंतु काशी विश्वनाथ हे प्रमुख मंदिर मानले जाते. काशी विश्वनाथाचे दर्शन घेण्याआधी धुंडीराज आणि ढुंडीराज विनायकाचे दर्शन घेण्याची रीती आहे. या मंदिराचा एक इतिहास आहे. सर्वात क्रूर आणि आक्रमक मानल्या जाणाऱ्या कुतुबुद्दीन ऐबक याने हे मंदिर तोडून तेथे मस्जिद बांधली होती. अकबराच्या काळात तोरडमलांनी मंदिराचे पुनर्निर्माण केले. मात्र औरंगजेबाच्या काळात पुन्हा हे मंदिर तोडण्यात आले. पुन्हा अहिल्याबाई होळकरांनी हे मंदिर बांधून त्याचा जीर्णोद्धार केला. काय आहे इथली आख्यायिका? कैलासावर अगदी साधेपणाने भस्म फासून राहणारा शिवशंकराची सगळेच टिंगल करत. म्हणून पार्वतीने हट्ट धरला, मला अशा ठिकाणी घेऊन जा जेथे कोणीच असे टिंगल करणार नाही. म्हणून तिला शिवशंकर वाराणसीमध्ये घेऊन राहू लागले. काय आहे इथली परंपरा? यदुवंशी लोक मन मंदिर घाटातून गंगाजल घेऊन काशी विश्वनाथाचा अभिषेक करतात. साधारण नव्वद वर्षांपासून ही परंपरा सुरू आहे. त्र्यंबकेश्वर गोदावरी नदीचे उगम स्थान असणाऱ्या त्र्यंबकेश्वर स्थानावर हे मंदिर स्थित आहे. नाशिकपासून अंदाजे अठ्ठावीस किलोमीटर अंतरावर हे मंदिर आहे. या मंदिराचा अत्यंत सुंदर दृश्य असलेला आजूबाजूचा परिसर खूपच नयनरम्य आहे. या मंदिराला चार दरवाजे आहेत. तीन दरवाजे भक्तांसाठी खुले असतात, तर पश्चिमेकडील दरवाजा फक्त विशेष कार्यांसाठीच उघडला जातो. हे मंदिर कालसर्प पूजेसाठी तसेच श्राद्ध विधींसाठी प्रसिद्ध आहे. काय आहे या मंदिराचा इतिहास? सन सतराशे चाळीस सतराशे साठ या काळात तिसरे पेशवे बाळाजी बाजीराव यांनी जुन्या मंदिराच्या जागी बांधले आहे. हे पुरातन काळातील बांधकाम असून काळ्या शिळेपासून संपूर्ण बांधकाम केलेले आहे. या मंदिराच्या गर्भगृहात शिवलिंग आहे. ते शिवलिंग आपल्या डोळ्यांच्या आकाराचे दिसतात. पाणीदार डोळ्यात लक्षपूर्वक पाहिल्यास तीन शिवलिंग दिसतात, जे ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा अवतार मानले जातात. काय आहे या मंदिराची आख्यायिका? हे स्थळ प्राचीन काळी त्र्यंबक ऋषींची तपोभूमी होती. गौतम ऋषींनी गोहत्या पापापासून मुक्ती मिळवण्यासाठी येथे कठोर तपश्चर्या केली आणि शिवशंकरांना गंगा नदी नाशिकमध्ये आणण्याचे वरदान मागितले. त्या वरदानामुळे येथे गंगा नदी अर्थात गोदावरी नदीचा उगम झाला आणि त्या गोदावरी नदीच्या उगमासोबत शिवशंकरांनी आपल्या वास्तव्यास होकार दिला आणि हे त्र्यंबक ऋषींचे स्थान असल्याने या ज्योतिर्लिंगाला त्र्यंबकेश्वर असे नाव पडले. काय आहे इथली परंपरा ते पाहूयात. येथे कालसर्पदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी पूजा केली जाते. दर श्रावणी सोमवारी शिवाची पालखी काढली जाते. वैद्यनाथ भारतच्या बीड जिल्ह्यातील परळी येथे वैद्यनाथ अर्थात परळी वैजनाथ हे मंदिर आहे. झारखंडमधील संथाल परगण्यातील गावात अजून एक मंदिर आहे, तेही बारा ज्योतिर्लिंगातील एक आहे असे मानण्यात येते. बीड जिल्ह्यातील हे वैद्यनाथ मंदिर जागृत देवस्थान असल्या असल्याचे सांगितले जाते. या मंदिराच्या परिसरात तीन कुंडे आहेत. इतर कोणत्याही ज्योतिर्लिंगाच्या मंदिरात कोणत्याही ज्योतिर्लिंगाला हात लावता येत नाही, परंतु वैद्यनाथ येथील ज्योतिर्लिंगाला हात लावून नमस्कार करता येतो. काय आहे वैद्यनाथ मंदिराचा इतिहास? श्री कर्णादीप हेमाद्रीने यादवांच्या काळात हे मंदिर बांधले, तर पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केल्याचे सांगण्यात येते. काय आहे मंदिराची आख्यायिका ते पाहूयात. असे म्हणतात, रावणाच्या हातून अचानकच या ज्योतिर्लिंगाची स्थापना झाली. रावण शिवलिंग घेऊन जात असताना या जागी शिवलिंग खाली ठेवल्याने येथे हे स्वयंभू ज्योतिर्लिंग निर्माण झाले असे सांगण्यात येते. काय आहे इथली परंपरा ते आपण पाहूयात. फक्त आणि फक्त याच देवळात ज्योतिर्लिंगाला स्पर्श करून दर्शन घेता येतं. या मंदिराचा गाभारा आणि सभामंडप एकाच पातळीवर असल्याने सभामंडपातून देखील ज्योतिर्लिंगाचे दर्शन होते. नागेश्वर गुजरातमधील द्वारका येथे हे मंदिर स्थित आहे. नागेश्वर अर्थातच नागांचा ईश्वर म्हणून याचे नाव नागेश्वर. या ज्योतिर्लिंगाच्या दर्शनाने सर्व पापांचा नाश होतो अशी मान्यता आहे. काय आहे ज्योतिर्लिंगाची आख्यायिका ते पाहूयात. शिवपुराणानुसार नागेश्वर ज्योतिर्लिंग दुक्रनाव अर्थातच दारुकवन येथे आहे असे म्हटले जाते. दारुका हे सुप्रिया नावाच्या एका शिवभक्तावर आक्रमण करून दारुकवन येथे तिला बंदिस्त केले. तिच्यासोबत आणखी कैदी होते, ज्यांना त्याने त्याच्या राज्यातील समुद्रात राक्षसांच्या मध्ये टाकून दिले. सुप्रियाने इतर कैद्यांसोबत मिळून मनापासून शिवशंकरांचे नामस्मरण सुरू केले. त्याला प्रसन्न होऊन शिवशंकरांनी स्वतः त्या राक्षसांचा पराभूत केले राक्षसांना पराभूत केले आणि त्या स्थानावर ज्योतिर्लिंग स्वरूपात स्थापित स्थापित झाले. काय आहे इथली परंपरा? येथे शिवसोबत नागाची पूजा केली जाते. पुरुषांना गर्भगृहात फक्त धोतर नेसून पूजा करण्याची परवानगी असते. रामेश्वर तीर्थ. रामेश्वर तीर्थ हे चार धाम यात्रेपैकी एक असणारे अत्यंत सुंदर मंदिर आहे. हे मंदिर तमिळनाडूमध्ये स्थित आहे. उत्तर प्रदेशातील काशीला जी मान्यता आहे तीच दक्षिण भारतात या रामेश्वरला हे मंदिर शंखाच्या आकाराचे असून हिंदी महासागर आणि बंगालचा उपसागर यांनी वेढलेले एक सुंदर मंदिर आहे. हे मंदिर एका उत्तम कलेचे उदाहरण आहे. याचे प्रवेशद्वार चाळीस फूट उंच आहे. या मंदिरात अनेक खांब आहेत. हे खांब एकसारखे दिसणारे असले तरी जवळ जाऊन पाहिल्यास प्रत्येक खांबावर वेगवेगळी नक्षी असल्याचे समजते. काय आहे आख्यायिका ते आपण पाहूयात. श्रीराम लंकेला युद्धासाठी जाण्याआधी त्यांनी या समुद्रकिनाऱ्यावर शिवलिंग बनवून त्यांची पूजा केली होती. रावणाचा वध केल्यानंतर देखील त्या पापातून मुक्ती मिळवण्यासाठी श्रीराम पुन्हा येथे आले होते. श्रीरामाने स्थापन केलेले शिवलिंग म्हणून या स्थानाला रामेश्वरम् नामाभिधान प्राप्त झाले. काय आहे इथली परंपरा? हरिद्वारमधून आणलेले गंगाजल या शिवलिंगावर अर्पण करण्याची परंपरा आहे.
घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग.
औरंगाबाद जिल्ह्यातील हे मंदिर दौलताबादपासून अकरा किलोमीटर अंतरावर वेरूळ लेण्यांजवळ स्थित आहे. मंदिर बारा ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग आहे. या मंदिराचे संपूर्ण बांधकाम लाल दगडांचे आहे आणि त्यावर नक्षीकाम खूपच सुंदर आहे. रामायण, महाभारत, शिवपुराण, स्कंदपुराण यासारख्या ग्रंथात या मंदिराचा उल्लेख आढळतो. काय आहे यामागची आख्यायिका ते आपण पाहूयात. घृणा आणि सुदेहा या दोघी सख्या बहिणी आणि सख्या सवती होत्या. दोघींचा विवाह एकाच माणसाशी झाला होता आणि दोघींनाही मूलबाळ नव्हते. घृणा शिवभक्ती होती. भोळ्या महादेवाच्या कृपेनेच तिला पुत्ररत्न प्राप्त झाले. घृणेला पुत्र झाल्यामुळे सुदेहा तिचा मत्सर करू लागली. एके दिवशी तिने तिच्या पुत्राला मारून नदीत फेकले. नदी किनारी घृणा शिवपूजा करत होती. तिला हे सर्व समजले, पण तिचा पूर्ण महादेवावर पूर्ण विश्वास होता. ज्याने आपल्याला हा पुत्र दिला आहे तोच त्याचे रक्षण करेल, या ठाम विश्वासाने ती पूजेतून उठली नाही. शिवशंकर प्रसन्न झाले आणि त्यांनी तिच्या पुत्राला जिवंत केले. तिचा पुत्र नदीतून जिवंत बाहेर आला आणि त्याने आपल्या आईला सुदेहाला क्षमा कर असे सांगितले. घृष्णेने शिवशंकरांना येथेच वास्तव करा अशी प्रार्थना केली आणि शंकरांनी ती मान्य केली. तेव्हापासून तेथे शंकराचे वास्तव्य आहे आणि घृष्णेच्या नावामुळे या ठिकाणाला घृष्णेश्वर हे नाव प्राप्त झाले. काय आहे इथली परंपरा? या मंदिरात एकशे एक शिवलिंगे बनवून त्याची पूजा करण्याची परंपरा आहे. एकशे एक परिक्रमा पूर्ण केल्या जातात आणि बाजूलाच असलेल्या शिवालय सरोवराचे दर्शन घेण्याची परंपरा आहे. तरी तुम्हाला या बारा ज्योतिर्लिंगाची माहिती कशी वाटली ते नक्की सांगा. तरी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट व आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी येईल. राधे राधे.